सगळं घाणी घाण करून ठेवला मेकअप बॉक्स कधी त्या मेकअप घेते त्या लाल फसा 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 भोटाला लावते आकला ना फिकला दिकाये दिकाये? ही वाऱ्यात जाताना लावायचं आहे चष्मा सुद्धा ह्यातच ठेवलाय कुठं ठेवा त्याची काय तर आहे किरीम आहे ब्युटी किरीमय गोरी व्हायची किरीम आहे असं आता ह्यात पावती कशाला ठेवूया बाई काय बी ठेवते ती हा ही फिरवून लावल्या एवढ्या बघा बघा किती आणले त्या किती पैसे उतूक घालवते त्या पाया त्यास किती नखर बघा मीच ठेवायचं सगळं माझ्याच नरडीला माझ्या येत ही काय आहे कॉम्पॅक्ट कॉम्पॅक्ट की असं घेते त्यामुळे व्यवस्थित लावते तर नाही तर तो आणि फसा फसा नाही बसलं तर बेस सगळ्या बसवायला लागतो त्यातनी येत नाही मग जाणते त्यांनी ठेवते त्यांनी सगळं गाणी गाणं करून ठेवले कुठली कमव कुठली लिपस्टिक पावडरचं डब कुठल्या पेन्सिला त्यात हे मारतून ह्यात कशाला लागतील आता कोण ठेवलं मारतून काय हाय ती चक्र कुठं तर ठेवायचं ती तर ठेवले मारतून ती क्रीम कसली आहे ह्यात काय आहे की कानातली ठेवले ते वाटत हे असू दे ती मेकअप बॉक्स मध्ये चालते आता बघा शार्पनर ठेवलाय आता शार्पनर कशाला लागतोय तरी ला बी ठेवलाय बघा शाळेला जायचे काय माझी जाऊन ओ काही काजळ आता बारक्या बाळांचं ठेवलं आता कि आहे बार तिला बारक्या बाळांचं काजळ लावायला या आता पेन ठेवलाय आता ही कॉलेज कुमारी व्हायला जायची पेन घे ठेवलाय